येथे अकरा जानेवारीला सकाळी सात वाजून तीस मिनिटांनी महात्मा नगर येथील मैदानावरून नाशिक रनला सुरुवात होणार आहे. नाशिककर भरभरून या नाशिक रनला प्रतिसाद देत असतात. नाशिकमधील काही समविचारी कंपन्यांनी एकत्र येऊन दोन हजार तेवीस साली सुरू केलेल्या या उपक्रमाचे आयोजन बॉश आणि टी डी के कंपन्या करतात. त्यांचा प्रमुख उद्देश हा केवळ कार्यक्रम आयोजित करणे नसून समाजातील गरजू व दुर्लक्षित घटकांना मुख्य प्रवाहात आणून त्यांचा सर्वांगीण विकास घडवण्याकरता मदत करणे हा आहे. या उद्देशाला पुढे नेण्याकरता नाशिककरांनी सातत्याने पाठिंबा दिलेला आहे. नाशिक रनकडे देणगी रूपाने जमा होणारा सर्व निधी हा ट्रस्टच्या कुठल्याही कार्यालयीन कामासाठी खर्च केला जात नाही. सदर ट्रस्टचा व्यवस्थापन खर्च हा बॉश व टी डी के या कंपन्या स्वतः करतात. अशा प्रकारे देणगीदारांनी नाशिक रनसाठी दिलेला हा निधी संपूर्णपणे सामाजिक उपक्रमासाठी वापरला जातो. नाशिक रन ट्रेडसाठी दिलेली देणगी ही ऐंशी जीनुसार आय आयकरात सूट मिळवण्यास पात्र आहे. प्रत्येक वर्षी विविध उपक्रमाद्वारे नाशिक रन गरजूंपर्यंत पोहोचते. हे उपक्रम नाशिक रन स्वतः किंवा समाजातील चांगले काम करणाऱ्या एन जी ओद्वारे पार पाडत असतात. आत्तापर्यंत नाशिक रनद्वारे चारशेपेक्षा अधिक उपक्रमाद्वारे समाजातील विविध वंचित घटकांना मदत पोहोचवण्यात आलेली आहे. त्यात प्रामुख्याने शैक्षणिक संस्थांना पायाभूत सुविधा पुरवणे, आरोग्याशी संबंधित उपक्रम राबवणे व खेळासाठी तरुणांना प्रोत्साहन देणे या गोष्टीचा समावेश असतो. करोनाच्या कठीण काळात नाशिक रन चॅरिटेबल ट्रस्टद्वारे मोठ्या प्रमाणात मदत करण्यात आली. दोन हजार चोवीसमध्ये नाशिक रन चॅरिटेबल चॅरिटेबल ट्रस्टद्वारे केल्या गेलेल्या काही उपक्रमाची माहिती आम्ही आपणास देत आहोत. Shri Kanwarbai Mangalchand Jain education society, Waghdardi, Chandwad येथे सायन्स लॅब व वर्गखोली बांधून दिलेली आहे. त्याचप्रमाणे श्री कपालेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ, तळवाडे, सटाणा येथे चार वर्ग खोल्या व एकशे बारा बँचेस दिलेल्या आहेत. आदिवासी उन्नती मंडळ, वैतरणा नगर, इगतपुरी, नाशिक येथे शाळेचे नूतनीकरण करण्यात आलेले आहे. ज्ञानगंगा एज्युकेशन ट्रस्ट, अजनेरी, नाशिक या ठिकाणी ऑफिस व फर्निचरसाठी मदत करण्यात आलेली आहे.
श्री हनुमान शैक्षणिक संस्था सोग्रास चांदवड या ठिकाणी शाळेचे नूतनीकरण करण्यात आलेले आहे. आदिवासी उन्नती मंडळ वैतरणा नगर इगतपुरी नाशिक या ठिकाणी भोजनगृहाचे नूतनीकरण करण्यात आलेले आहे. डाक सेवा मंडळ शिंदे दिंडोरी नाशिक शाळेतील जुने छत बदलून नवे छत बसवणे व रंगकाम करणे इत्यादी कामे करण्यात आलेली आहे. संत ज्ञानेश्वर विद्यालय वाहेगाव चांदवड जिल्हा नाशिक या ठिकाणी शंभर बॅच बॅचेसद्वारे दोनशे विद्यार्थ्यांना लाभ देण्यात आलेला आहे. श्री कपालेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ पळसे नाशिक शाळेतील वर्गखोल्याचे फ्लेरिंगचे नूतनीकरण करण्यात आलेले आहे. Shri Kanwarbai Mangalchand Jain education society Waghdardi Chandwad एकतीस विद्यार्थ्यांना सायकलीचे देखील वाटप करण्यात आलेले आहे. आदिवासी उन्नती मंडळ वैतरणा नगर इगतपुरी या ठिकाणी एकोणीस विद्यार्थ्यांना सायकली देण्यात आलेल्या आहे. Homeopathy in haemophilia doctor Kadu Nashik haemophilia आजारावर असलेल्या गरीब मुलांसाठी औषध उपचारास मोठ्या प्रमाणात मदत करण्यात आलेली आहे. नाशिककरांनी आपल्या आवडीची व पसंतीची ही Nashik run for in for fan शनिवार दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंधरा रोजी सकाळी साडेसात वाजता सुरू होणार आहे. ज्याचा मार्ग मोठ्यांसाठी साडेचार किलोमीटर राहणार आहे तर लहानांसाठी अडीच किलोमीटर असा आहे. नाशिक रन दोन हजार पंधराच्या नोंदणीकरता लहानांसाठी दोनशे पन्नास रुपये फी तर प्रत्येकी मोठ्यांसाठी तीनशे रुपये प्रत्येकी फी अशी ठेवण्यात आलेली आहे. प्रत्येक नोंदणीधारकास आकर्षक असा नाशिक रन दोन हजार पंधराचा टी शर्ट मोफत देण्यात येणार आहे. या रनमध्ये भाग घेणाऱ्या सर्व खेळाडूंनी खेळाडूंनी हा टी शर्ट परिधान करणं आवश्यक आहे. लकी ड्रॉ बक्षीचे देखील आयोजन करण्यात आलेले आहे. मोठ्या प्रमाणात नाशिककरांनी या उपक्रमामध्ये भाग घ्यावा असे आयोजकांतर्फे सांगण्यात आले आहे. NASHIK JANMAT.
हे बिफोरचं चित्र आहे. नेक्स्ट नाव ते वरती जे दिसतं तुम्हाला बांधकाम, हां, ते वरती जे दिसत होतं तिथं आम्ही हे बांधकाम केलं. त्या बाजूचं ते नवीन घराच्या पाठीमागे तिथं आम्ही लॅब बांधून दिली. हे बाहेरचं चित्र आहे. नेक्स्ट. आतमध्ये तुम्हाला पण त्याचं बजेट जरा मोठं होतं, मग त्यांना म्हटलं आपण दोन फेजमध्ये करू. मग ते दोन फेज, पहिल्या फेजचं काम चालू आहे, त्याचे फोटो आहेत. नेक्स्ट. हां, आता हे पहिल्या फेजचं काम. आता हे तळवाडे जागेन तिथं त्या मुलांना आम्ही बेंचेस दिले. जेव्हा आम्ही सुरुवातीला गेलो तिथे, म्हणजे हे काम चालू असताना जी चालू जी शाळा आहे तिथं मुलं असे जमिनीवर बसलेले आहेत आणि तो एरिया हिली एरिया आहे, म्हणजे डोंगराचा एरिया आहे, थोडा ओला दिसतं ते, म्हणजे खालचं जे बेस आहे त्यांना जागाच नव्हती बसायला. मग आम्ही ते बघितलं आणि मग त्यांना आमचे चेअरमन साहेब स्वतः म्हटले की अशी जर कंडिशन आहे तर बेंच, मग त्यांना आम्ही.